दोस्तांनो, आज तुम्हाला दाखवायचं आहे. तुम्ही म्हणता का नाही कविता ताई तू मुटका इसूर कसा करते कसा करते, तर मित्रांनो मुटका इसूर हे आपल्या जुन्या पारंपरिक जसं आपण बनवतोय तसंच बनवतोय, पण जरा काय तर वेगळं बदल आहे त्यात. तर तुम्हाला सांगते, आज ह्यांनी बाजार म्हणजे आणलाय दुपारा, आपल्याला मसाला करायचा आहे. 2-3 दिवस झालं मी मसालाच बनवते, पण आज म्हणलं चला तुम्हाला दाखवते तरी आपण मसाला कोणचा कोणचा वापरतोय कोणचा कोणचा नाही. कारण कसं आहे, मी आता जेवढं तुम्हाला दाखवायचं आहे तेवढं तेवढं परातीत काढून घेतलं नाही तर तुम्ही म्हणसाला कविता एवढा एवढा थोडा थोडा मसाला कसा का दिसतो या, ती आधी तुमची शंका दूर करते, कारण की सगळं काय आपलं बसत नाही परातीत, त्यामुळे ही मी काढून घेतलंय परातीत तुम्हाला दाखवण्यासाठी खास कोणता कोणता मसाला आहे. तर बघा ही हाय जिरं हाय का, ही जिरं आहे. आणि ही जी आपला सगळा सौदा असतो ती ही सगळा सौदा आहे. इकडं हळकुंड इथं, इकडं ही येलदोडा इथं, ह्याला काय म्हणते ती व जावित्री का सावित्री
जावित्री, काय असेल ते असेल. इथं स्टार फुल आहे,
हा काय असेल ते बघा इथं असं काढून ठेवलं या. तर इथं ही मोहरी आणि मेथी मिक्स केली, परत मी अजून बगलेला काढली.
मेथी मिक्स केली होती बरं का,
तर बघा इथं हे काढून ठेवली ती दोन वस्तू,
दगडी फुलं ना आपलं तमालपत्र काय
तमालपत्र काय आहे हा. आणि बघा इकडं आपला इथं धन, धन पण बघा आपण एकदम भारी क्वालिटीचं वापरतोय मित्रांनो, ह्यात कुठलीही घाण काहीही नाही. बघा तुम्ही कसं आहे.
कलर कसा दिसतोय बघा,
हा. आणि मिरची पण आपण जी आहे ती आता जे आपलं म्हणजे मुटका इसूर आपण काळा बनवलाय त्यात आपण बिगडी मिरची वापरत नाही. आणि त्यात म्हणजे वैशिष्ट्य कसं आहे, खोबरं कसं पाहिजे की पूर्णपणे असं असं झालं पाहिजे बाबा खोबरं ह्या बाई असं आहे का, ह्या बाई कसं आहे खोबरं नुसतं मी तेलकट
खोबरं पूर्ण तेलकट आणि ताजं फ्रेश आहे हे बघा. हे दाबलं तर असं चुरगळतंय हाय का, कडक नाही,
फुटलं पाहिजे आहे, असं कडक कडक नको आहे आपल्या मुटक्या इसराला, कडक खोबरं चालत नाही, त्यामुळे कसं पाहिजे खोबरं एकदम असं मऊ वलसर.
वलसर पाहिजे, मऊ खोबरं.
ह्या बाई खोबरं वाळलेलंच आहे पण ह्यात तेलाचं प्रमाण भरपूर आणि खोबरं एकदम ताजं असल्यागत आणि एकदम बघा मऊ कसं एकदम फ्रेश आहे खोबरं आहे का. आपण जिथूनही आपण
आता ह्याला चिरा पडले तर तुम्हाला ह्याला चिरा पडलेलं तेलकट दिसतंय हे बघा, हाय का.
ह्या बाई आहे का तेलकटपणा ह्यातूनच बाहेर आलेला आहे ह्या बाई.
तर खोबरं आपण एकदम ताजं वापरलंय.
जेवढं होता होईल ह्याच्यापेक्षा पण मला चांगलं करायचं आहे बहिणी काय. आणि अजून एक तुम्हाला मी ह्याच्या अगोदर पण म्हणलं होतं की आपल्याला ह्याच्या संग अजून एक मसाला तयार करायचा की मटणाच्या भाजीत पण ती वापरता आला पाहिजे आणि आपल्या साध्या भाजीत पण रोजच्या वापरायला आलं पाहिजे. आपल्या बटाट्याची भाजी असू द्या, वांग्याची भाजी असू द्या, तुमची शेंगाचं कालवण असतं, कुठलीही भाजी तुम्ही रोज बनवचाल त्यात ती वापरता येत आलं पाहिजे. ती पण मसाला आपण या 2-3 दिवसात तयार करणार आहे. आपल्या मुटक्या यासरा संग ती एक चमचा जर आपण टाकला तर आपल्याला जी शेंगदाण्याचा कूट असेल ती कमी प्रमाणात वापरता येणार आहे.
म्हणजे आपण थोडक्यात काय वाटण तयार करणार आहे.
वाटण तयार करणार आहे बहिणीनो मी. पण आता कसं आहे, ही पाऊस जरा या 2-3 दिवसात उघडलाय, त्यामुळे हे जसा पाऊस उघडलाय तसं ही 2-3 दिवस माझं ही मसाला करण्यातच चालले आहे. तरी मग ह्यांना म्हणलं चला आज म्हणलं आपल्या बहिणीशींना दाखवूया, तर म्हणलं आपण कसं कसं करतोय कसं कसं नाही. सगळ्यांना प्रश्न पडला होता की बिडगी मिरची तू वापरती का? तर मी बिडगी मिरची वापरत नाही बहिणीनो. का वापरत नाही? तर बिडगी मिरचीचा वापर काय करते ती की कट येण्यासाठी बिडगी मिरची वापरते ती. तर आपण आणतानाच मिरची आणतोया लाल भडक आणि लवंगी मिरची, त्यामुळे आपल्याला काय ती बिडगी मिरची वापरायची गरज भासत नाही. कारण की बिडगी मिरची वापरली की आंबूसपणा आपल्या मुटक्या येसराला येतोय, मग आंबूसपणा आपल्याला नको आहे. काय असेल ती आपला झणझणीत तडकेबाज पाहिजे आपल्याला. त्यामुळे बघा हे सगळे काय असेल ते तुमच्या पुढे म्हणलं मांडावं आणि तुम्हाला सगळ्यांना दाखवावं. बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, कुठलंही काही चालू करा त्यात अडचणी भरपूर येते त्या, पण अडचणीतनं पण मार्ग काढणार आपलं भगवंत आपल्या संग आहे. त्यामुळं भ्यायचं नाही असतं एवढं तेवढं, पण करता करिता परमेश्वर आहे, त्यामुळं बघायचं नाही. जरा हाय थोडी कंड इकडं तिकडं जरा अडचणी येते त्या, पण त्यातनं पण
अडचणी येऊ द्या हो, मार्ग निघत जातोय, अडचणीला खचून चालत नाही. आणि ह्यात तुम्हाला दिसतं ह्यात कुठलंही काय केमिकल नाही बरं का, काय देखील ना, हा ओरिजिनल आहे.
काय सुद्धा नाही, कुठली मिलावट म्हणजे मिलावट सारखं काय सुद्धा नाही. आज पंढरपूरवरून फोन आलता की दादा तुम्ही जर यायचं असेल तर आम्हाला मसाला येताना घेऊन या. तर आज काय जायचं होतं पण दुसरी काम आल्यानंतर नाही ह्यांना जायला जुळलं नाही, मसाला पॅक करून शिना ठेवला. पण आता उद्या तर काय रविवार आहे, उद्या पोस्ट ऑफिस बंद राहतंय, मग डायरेक्ट ह्यांना शिना म्हणलं सोमवारी जावा आणि आपली पार्सल टाकायला जाणारच आहे, त्यांच्या संग त्यांचा पण मसाला पोच करा. मित्रांनो जर आवडलं तर माणूस मागवतोय, जर आवडलंच नसतं तर माणूस मागवल का नाही. अव कष्टानं करण्यापेक्षा प्रेमानं पण केलं का नाही त्यात सुद्धा माया प्रेम होतं. ह्यात कष्ट पण आहे आणि माया ममता प्रेम पण आहे. त्यामुळे हे सगळं काय असेल ते तुमच्या आशीर्वादानं एकदम जोमात चालू आहे. आणि असंच जोमात चालवायचं आहे मला, अजून पण पुढं पुढं बदल घडवायचा इथं. पण त्याला कसं असतंय जरा कुणीकडे तर कमतरता भासते, कुठं तर कमी पडते मी, पण माझ्याकडे मी कमी पडते बरं का, त्यामुळे जरा थांबवलंय थोडंफार. कारण की आपल्याला एवढ्या ऑर्डर पडल्या त्या पावसामुळे आपल्याला मसाला म्हणजे बनवताच आला नाही, कारण की चिरचिर असल्यामुळे मिरची वाळत नाही, आणि जर मिरचीच वाळली नाही तर मिरची बारीक होत नाही, त्यामुळे मिरचीला लागतं ऊन. ह्या वादळीमुळे मिरची काय होती सादळ्या होत होती बहिणीनं, त्यामुळे मसाल्याला लय म्हणजे लय लय टेन्शन होतं मला त्या पावसात की बाबा आपल्याला तर ऑर्डर पडले ते आता कसं करायचं कसं करायचं. पण उघडत दिली या, आणि जोपर्यंत उघडत दिली या तोपर्यंत ही करून घ्यायचं आहे सगळं.
आता सगळं हिनं सांगितलं, ऑर्डरी पडले त्या, पण हिनं ही सांगितलं नाही की आपल्याकडं मसाला शिल्लक आहे.
<laughs> शिल्लक आहे.
हां, कारण आपण का पहिला स्टॉक केला होता 40 किलोचा, त्यात न खपला तर अजून आपल्याकडे 10 किलो शिल्लक आहे, तोपर्यंत अजून आपण बनवायला लागलो 20 किलोचा.
होय 40 अहो कसं आहे बहिणी, पडल्या म्हणजे कशा पडते त्या ऑर्डर एकदम 5-5 4-4 6-6 किलोच्या ऑर्डर पडते त्या.
अहो किती किलो नाही बी पडू द्या, पण कसं होतंय पाऊस जर लागला ना तर पावसात बनवता येत नाही, त्यामुळे आपण शिल्लक कमी का असं ना, पण तुम्हाला एवढं थोडं थोडं मटेरियल आम्ही दाखवतोय.
हा
कसं होतंय बरं का, आपण एकदम जास्त मसाला बनवत नाही, एक दिवशी जास्त बनवत नाही.
नाही नाही आपल्या घरचा डंक नाही बहिणीनो, मग काय
हां, कारण कसं होतंय आपण एकदम जर आपले एकाच टायमाला 20 किलो बनवाय घेऊन गेलो तर जी बनवणारे आहे ती आपल्या घरचा डंग असला म्हणजे चालतंय हो, पण बाहेरची जरा हे करते ती, कटाळते ती, त्यांना बी काम असते ती, त्यामुळं आपल्याला जेमतेम दिवसाला नाही म्हणलं तर 10 किलो मिरच्या आणि त्याचं बाकीचं मटेरियल असं आपण दिवसाला मसाला बनवतोय.
होय. हा बजेट बजेट आपला दिवसाचा 10 किलोचा आहे बहिणी, खोटं सांगायचं नाही.
मिरच्या 10 किलो आणि बाकी त्याचं मटेरियल असं आपण ही दिवसाचं टार्गेट ठेवलेलं आहे.
हा
एकदम जर 20 किलो मिरच्या किंवा आपण पोतं घेऊन गेलो तर आपला मसाला करणारी वैतागून जाते.
आव आपल्याला पण व्हायला पाहिजे मित्रांनो, घरचा डंका असल्या की वेगळा असतं, म्हणून तर ह्यांच्या मागं लागली डंका पाय, तर ह्यांनी नको म्हणते तर थांब थांब थांब, मग थांबली यास. पण ही ना काही घरचं असलं की काम बघत बघत आपल्याला किती पण करायला येतंय, आपल्याला म्हणजे थांबून चालत नाही ना. म्हणजे आपल्या घरी नसल्यामुळं आपल्याला बजेट आपण ठेवलंय रोजचं 10 किलोचं, त्यामुळे बघा ही तुम्ही माणसाला एवढंच आणि तेवढंच
आणि तुम्ही म्हणसाल दररोजचं 10 किलो बजेट ठेवले आणि तुम्ही आम्हाला एवढं एवढं कसं दाखवता. हे मित्रांनो त्याच्या निम्म्याच्या निम्म्यानं नाही, काय
<laughs> थोडं थोडं मी काढून घेतलंय. मसाला कोणचा कोणचा ही तुम्हाला दाखवण्याकरता
दाखवण्याकरता फक्त हे काढलेलं आहे. हे काय तुम्हाला एवढ्या मसाल्याचं एवढं मटेरियल म्हणून आम्ही दाखवत नाही, हे फक्त तुम्हाला दाखवतोय की ह्या टाईपचा मसाला वापरतोय आपण.
नाही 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 नाही.
आणि ह्यात फक्त आता मिरची जाणार आहे आणि आपलं लागणारं तेल आणि मीठ एवढंच ह्यात जाणार आहे, बाकी काय दुसरं नाही बघा. हाही साधा सिंपल मसाला.
कांदा हाय अजून, लसूण हाय.
हा, कांदा लसूण राहणारच आहे ती, पण ते काय कांदा आणि लसूण काय कुठलं म्हणजे केमिकलचं नाही किंवा काय नाही, आपलं देशी आहे. उलट कांदा तर प्रत्येकाला खाण्यात लागतो, लसूण तर प्रत्येक भाजीत लागतो, आणि त्याच्या शेवट चव नाही कुठल्या भाजीला आणि कशालाच.
तर मित्रांनो तुम्ही पण मला सांगा ती वाटण मी तयार करणार आहे, तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर बघा तुम्ही शॉर्ट व्हिडिओवर नंबर माझा, त्याच्यावर मला तुम्ही संपर्क करू शकता. त्या मसाल्या संग ती वाटण पण तुम्हाला पोच म्हणजे मसाल्याबरोबरच पोच होईल,
आणि ती वाटण जे आपण तयार करणार आहे तुम्ही कुठल्याही भाजीला टाका बरं का दादा, जी पातळ तुम्ही भाजी बनवणार आहे त्याला कुठल्याही भाजीला वापरा चालतंय, फक्त खास मटणालाच वापरावं असं नाही, फक्त त्यानं काय होणार आहे भाज्या मिळून येणार आहे ते आणि चव येणार आहे, एवढंच होणार आहे.
चालतंय. असं काय नाही, तसं काय नाही. आणि चवदार लागणार आहे ते.
थोडक्यात तो एक मसालाच आहे, पण तो मसाला कसा आपल्या गावाकडल्या पद्धतीत, जी गावाकडल्या पद्धतीत वाटण जी जुनी बनवत होती किंवा आता बनवते ती त्याच्यापेक्षा जरा वेगळं राहणार आहे.
हा मसालाच बनवणार आहे.
तसं आपण हे सगळं तेल फेळ धन त्यात जी काय काय मटेरियल लागतंय हे बनवताना तुम्हाला तर दाखवणारच आहे आणि क्लिअर कट दाखवूनच बनवणार आहे.
सगळं काय असेल ते तुम्हाला दाखवूनच बनवलंय आतापर्यंत पण, इथून पुढे पण दाखवूनच बनवणार आहे.
आणि आपल्या मालाची क्वालिटी आहे म्हणून मागणी आहे. तर आपल्याला ह्या क्वालिटीत बी अजून कशी क्वालिटी सुधारता येईल एवढा आपण चांगला प्रयत्न करणार आहे. तुमच्यापर्यंत एकदम एक नंबर कविता कोळी मसाला, काळा मुटका मसाला दर्जेदार कसा होईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तर तुमचा असाच आम्हाला सपोर्ट राहू द्या आणि तुमच्या आशीर्वादानं आमच्या मुटक्या इसराला अशाच कना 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 ऑर्डर येऊ द्या.
श्री स्वामी.
श्री.